झाला होता सत्ता आल्यानंतर अपरिवर्तन करू शकली नाही त्याचाही परिणाम दिल्लीतील निकालातून दिसून येते पंजाबमध्ये काही सुधारणा झाली नाही दिल्लीत दारूपासून तर सगळ्या गोष्टी तिथं समोर आल्या मुख्यमंत्री जेल मध्ये जावं लागलं हे परिवर्तन होणारच होतं अँटी इन्कम्बन्सी काम नसणे भ्रष्टाचार करणे या सर्व गोष्टींचा परिणाम दिल्ली विधानसभा निवडणुकीत झालाय दिल्लीत भाजपला स्पष्ट बहुमत मिळाल्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो तुम्ही अतिरेक केला की जनता त्याला उत्तर देत असते हे दिल्लीच्या जनतेने सिद्ध केलंय महाराष्ट्रात जसे आमचे दोनशे सदतीस आमदार निवडून आले तसे त्यांचेही निवडून आले असते परंतु आपण दिल्लीत कामच केलं नाही त्यांनी फक्त दारूच विकली त्यामुळे लोकांनी त्यांना फिट करून टाकलंय दिल्लीमध्ये पंचवीस वर्षानंतर भाजपने हे बघा या ठिकाणी मागच्या काळामध्ये झालेल्या ज्या घटना आहेत त्या जर लक्ष दिलं तर शेवटी भ्रष्टाचाराच्या बरोबर किंवा इतर जी कामं मागच्या काळामध्ये झाली आणि पंजाबमध्ये सत्ता आल्यानंतर पंजाबमध्ये सुद्धा आप यशस्वी होऊ शकले नाही त्याचेसुद्धा परिणाम दिल्लीवर झाले कारण दिल्ली, दिल्ली आणि पंजाब जर आपण जवळ पाहिलं तर त्या ठिकाणी असं वाटत होतं की तिथे सुधारणा होईल पण पंजाबमध्ये सुधारणा झाली नाही दिल्ली तर आपल्या समोर आहे की दारूपासून तर सगळ्या गोष्टी हे त्यांच्या आल्या स्वतः मुख्यमंत्री जेलमध्ये जाऊन जावं लागलं तर हे परिवर्तन होणार होतं अँटी इन्कम्बन्सी काम नसणे भ्रष्टाचार करणे विविध गोष्टींना मागं घालणे आणि बाजूच्या राज्यांनी सत्ता दिल्यानंतरसुद्धा तिथे जाणे याचा परिणाम या ठिकाणी झालेला आहे आणि एक सर एकतर्फी भाजपची सत्ता त्या ठिकाणी आल्याबद्दल मी त्यांचं खूप अभिनंदन करतो मी सांगितलं ना आपल्याला की शेवटी तुम्ही अतिरेक केला तर जनता त्याला उत्तर देत असते हे जनतेने या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे चांगली कामं दिली तर महाराष्ट्रात जसे दोनशे सदोतीस आमदार आमचे पुन्हा निवडून आले तसे त्यांचे निवडून आले असते पण त्यांनी तिथे कामच केले नाही दारूच विकली तर त्यांना पूर्ण फिट करून टाकलेलं आहे जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद जळगाव